नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 2 ऑक्टोंबर. आज 8 बाजार समितीचे हळद बाजारभाव जाहीर झाले असून जाणून घेऊया आजचा हळद बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे मुंबई, अवका 171 क्विंटलची, किमान दर 14,000, कमाल दर 20,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 17,000. पुढील बाजार समिती आहे नांदेड, अवका 551 क्विंटलची, किमान दर 10,000, कमाल दर 13,850 आणि सर्वसाधारण दर आहे 13,300. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवका 1290 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 12,000 व सर्वसाधारण दर आहेत 11,500. पुढील बाजार समिती आहे बसमत, अवका 138 क्विंटलची, किमान दर 12,500, कमाल दर 13,805 आणि सर्वसाधारण दर आहे 13,152. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, अवका 66 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 13,500 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,200. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, अवका 12 क्विंटलची, किमान दर 10,800, कमाल दर 13,300 आणि सर्वसाधारण दर आहे 10,800. पुढील बाजार समिती आहे लोहा, अवका 13 क्विंटलची, किमान दर 9,000, कमाल दर 13,100 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,511. पुढील बाजार समिती आहे भोकर, अवका 2 क्विंटलची, किमान दर 10,205, कमाल दर 10,605 आणि सर्वसाधारण दर आहे 10,405. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.